राज्याच्या राजकारणात आरोप प्रत्यारोपांचं चक्र सुरूच आहे. ओबीसी नेते छगन भुजबळ यांनी केलेल्या आरोपांना उत्तर देताना काँग्रेसचे ज्येष्ठ नेते विजय वडेट्टीवार यांनी तीव्र शब्दात समाचार घेतला. वडेट्टीवार यांनी भुजबळांवर भारतीय जनता पक्षाच्या इशाऱ्यावरून टीका केल्याचा आरोप केला. तर नागपुरात झालेल्या महामोर्चाच्या यशानं भाजप घाबरला आहे, त्यामुळेच आपल्याविरुद्ध सुनियोजित कट रचून खोटं कुंभाट रचलं जात असल्याचं वडेट्टीवार म्हणाले.
खरं तर त्यावेळेस विरोधी पक्षनेता म्हणून संविधानिक पदावर होतो आणि मी त्या ठिकाणी गेलेलो होतो. मी म्हणालो आरक्षणाची मर्यादा वाढवा, ही त्यावेळची माझी भूमिका होती. आणि आरक्षणाची मर्यादा वाढवून जर त्यांना देत असाल ते माझं कट केलं गेलं. आणि मला बरोबर आहे की शेवट भुजबळ साहेब सरकारमध्ये आहेत, मंत्री आहेत, ते सरकारची भूमिका मांडणार, ते मुख्यमंत्र्यांच्या बाजूनं बोलतील, ते सरकारच्या बाजूनं बोलतील, स्वाभाविक आहे. ज्या फॅक्टरीमध्ये काम करतो त्या मालकाचे गुणगान आपल्याला गावेच लागतात. आणि पण यातून माझी जे भूमिका त्यावेळच्या धरून ते प्रश्नचिन्ह निर्माण केलं आहे. आणि नागपूरमध्ये जो मोर्चा झाल्यानंतर भाजपाच्या पायाखालची वाळू सरकली आणि मला टार्गेट करायसाठी भुजबळांना माझ्या अंगावर सोडलं, हा माझा स्पष्टपणे आरोप आहे.